मुंबईचा पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. आदित्य ऑफिसच्या ताणाने थकलेला मरीन लाईन स्टेशनवर लोकलमधून उतरला. त्याची छत्री पावसाने हरवली होती आणि शर्ट शरीराला चिकटला होता. स्टेशनच्या बाहेरच्या गर्दीत तो पुढे सरकत होता तेव्हा एक मुलगी त्याच्यावर आदळली. तिचे केस चेहऱ्यावर चिकटलेले, कपडे भिजलेले आणि डोळ्यांत एक अनामिक घबराट. सॉरी, ती ओरडली, पण तिचा आवाज पावसाच्या खळखळाटात हरवला. ती मागे सरकली, पण पुन्हा धडपडली. आदित्यने तिला सावरलं. तिच्या मनगटाला त्याचा हात लागला तेव्हा त्याला ओलसरपणा जाणवला. नीट पाहिला रक्त. अरे, तुझ्या हाताला जखम झालीये. त्याचा आवाज चिंतेने भरला. मला माहीत आहे, ती थबकली. पडताना काच लागली. तिने हात मागे घेतला, पण तिचे डोळे पाण्याने मिणमिणत होते. थांब, आदित्यने तिच्या खांद्यावर हात ठेवला. ही जखम साफ करायला हवी. तुझं नाव काय? ती क्षणभर गप्प राहिली, जणू प्रश्नाने तिला धक्का बसला. आर्या, ती फक्त म्हणाली. आर्या, चल हॉस्पिटलला जाऊ. आदित्यने तिच्या डोळ्यांत पाहिलं. तिथे वेदना होती, पण त्याहीपेक्षा एक खोल एकटेपणा. मला नको कुणाची मदत, ती चिडून म्हणाली, पण तिचा आवाज कापरा होता. पण मला तुझी काळजी आहे. आदित्याचा आवाज ठाम होता. फक्त पाच मिनिटं मला तुझी जखम बांधू दे. त्या रात्री त्याने तिला त्याच्या गाडीत बसवलं आणि जवळच्या हॉस्पिटलला नेलं. आर्या खिडकीबाहेर पाहत होती, शांत. तिच्या हातावरचा रक्ताचा डाग पावसाने पातळ झाला होता. हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये डॉक्टरने जखमेवर टाके मारले तेव्हा तिने आदित्याचा हात हलकेच पकडला. बरं वाटतंय आता? त्याने तिच्या डोळ्यांत पाहत विचारलं. हो, थोडं, ती फुसफुसली. तू इथे आहेस म्हणून. आदित्याच्या मनात काहीतरी हललं. ही मुलगी आपलं दुःख लपवते, पण तिच्या आत काहीतरी बोलतंय. आदित्य आणि आर्या यांच्या भेटी आता रोजच्या झाल्या. आर्या एक लेखिका होती. तिच्या शब्दांत ती स्वतःला सापडायची. तिच्या कविता, तिच्या कथा, सगळ्यात एक दुखरी ताकद होती. एकदा आदित्य तिच्या फ्लॅटवर गेला तेव्हा त्याने तिची डायरी पाहिली. तिथे लिहिलं होतं, स्टार मी माणसांना जवळ येऊ देते, पण माझ्या हृदयाला नाही, कारण हृदय तुटतं. तू हे लिहिलंस? आदित्यने डायरी हातात घेऊन विचारलं. आर्या चमकली. तुला कोणी सांगितलं वाचायला? तिने डायरी हिसकावली. तिचे हात थरथरत होते. आर्या, तू इतकी का लपवतेस? त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. कारण मला माहीत आहे, ती ओरडली. ज्यांना मी जवळ ठेवते ते मला सोडून जातात. आदित्यने तिला जवळ घेतलं. मी तुला कधीच सोडणार नाही. त्या रात्री दोघं तिच्या फ्लॅटच्या बाल्कनीत बसले, हातात कॉफीचे मग. मुंबईची रात्र शांत होती, फक्त लांबवर हॉर्नचा आवाज येत होता. आर्या म्हणाली, मी लोकांना जवळ ठेवत नाही, कारण जे दूर जातं त्याचं दुःख खूप असतं. आदित्यने तिचा हात हातात घेतला. मग मी तुझ्याजवळ राहिलो तर? तिने त्याच्याकडे पाहिलं. तिचे डोळे चमकले. तू आधीच इथे आहेस आदित्य. त्यांचे डोळे भेटले आणि क्षणार्धात सगळं बदललं. आदित्यने तिच्या कपाळावर हलकेच चुंबन घेतलं. तिने त्याचा हात घट्ट पकडला, जणू ती म्हणत होती, मला तुझी गरज आहे.
त्या रात्री त्यांनी तासनतास गप्पा मारल्या, एकमेकांच्या स्वप्नांबद्दल, भीतींबद्दल. आर्याच्या प्रत्येक शब्दात एक तीव्रता होती आणि आदित्यला जाणवलं ही मुलगी त्याच्या हृदयात उतरतीये. तुला कधी वाटतं का, आर्या म्हणाली, की आपण सगळं सोडून कुठेतरी दूर जावं? वाटतं, आदित्य हसला. पण तू सोबत असशील तरच. तिने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. तू खूप चांगला आहेस आदित्य. प्रेम सुंदर असतं, पण कधीकधी ते दुखवतही. एके संध्याकाळी आदित्यच्या फोनवर त्याच्या माजी मैत्रिणीचा मेसेज आला. आर्याने तो पाहिला आणि तिच्या मनात संशय जागा झाला. ही कोण आहे? तिने फोन त्याच्यासमोर धरला. तिचा आवाज रागाने थरथरत होता. आर्या, ती फक्त माझी जुनी मैत्रीण आहे, आदित्य म्हणाला. तिचा मेसेज आला म्हणून मी काय करू? मैत्रीण? मग ती तुला I miss you का म्हणते? ती ओरडली. तू माझ्यावर विश्वास ठेवत नाहीस? आदित्यने तिच्या डोळ्यांत पाहिलं. त्याचा आवाज दुखावला होता. मी कुणावरच विश्वास ठेवत नाही, ती चित्कारली. तिचे डोळे पाण्याने भरले. आदित्यने तिच्याकडे एकदा पाहिलं आणि मग दार ठोकून तो निघून गेला. रात्र झाली, पण तो परत आला नाही. आर्या तिच्या फ्लॅटमध्ये एकटी बसली. तिच्या हातात कॉफीचा मग थंड झाला होता. ती रडत होती. तिच्या मनात विचारांचं वादळ स्टार मी त्याला का दुखवलं? मी का इतकी घाबरते? मध्यरात्री दारावर टकटक झाली. आर्या धडपडत दारापर्यंत गेली. आदित्य उभा होता. त्याचे कपडे पावसाने भिजलेले, डोळे लाल. माफ कर आर्या, तो म्हणाला. त्याचा आवाज भेगाळलेला. मी तुला दुखवायचं नव्हतं. तिने त्याला मिठी मारली. तू मला सोडून गेलास, ती रडत म्हणाली. कधीच नाही. त्याने तिच्या कपाळावर हात ठेवला. मी नेहमी तुझ्यासोबत आहे. तिने त्याच्या हातात हात घेतला. दुखतंय? होय, तो फुसफुसला. मलाही, ती म्हणाली. त्या रात्री त्यांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि सगळं दुखणं काही काळ विसरलं गेलं. ते सोफ्यावर बसले, एकमेकांच्या हातात हात घालून आणि रात्रभर गप्पा मारत राहिले. तुला माझ्यावर खरंच विश्वास आहे? आदित्यने विचारलं. हो, ती हसली. पण मला वेळ हवा आदित्य. माझ्या जखमा खोल आहेत. मी थांबेन, तो म्हणाला. तुझ्यासाठी कितीही वेळ. काही महिन्यांनी आदित्यने आर्याला प्रपोज करण्याचा विचार केला. तो तिला मरीन ड्राईव्हवर घेऊन गेला, जिथे समुद्राच्या लाटा किनाऱ्यावर आदळत होत्या. हवेत ओलावा होता आणि आकाशात तारे चमकत होते. त्याने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, आर्या, मला तुझ्याशिवाय जगायचं नाही. तिने त्याच्याकडे पाहिलं. तिचे डोळे पाण्याने भरले. मी परफेक्ट नाही आदित्य. माझ्या आत खूप भीती आहे. मीही परफेक्ट नाही, तो हसला. पण आपण दोघं मिळून सगळं बरं करू. मी नेहमी घाबरते, ती फुसफुसली, की तू मला सोडून जाशील. मी तुझ्यासोबत आहे. त्याने तिच्या मनगटावरच्या जखमेवर हात ठेवला. ही जखम भरली आणि मी तुझा विश्वास कधीच तुटू देणार नाही. आर्याने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. तू माझा श्वास आहेस आदित्य, आणि तू माझं जग. त्याने तिचे शब्द पूर्ण केले. त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि त्यांच्या हसण्याने रात्र उजळली. त्या क्षणी समुद्र, लाटा आणि मुंबईचं गोंगाट सगळं थांबलं. फक्त ते दोघं होते आणि त्यांचं प्रेम.